राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. आज बरोबर एक वर्षापूर्वी माननीय देवेंद्र फडणवीस यांनी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतली. त्यांचं आणि त्यांच्या संपूर्ण मंत्रिमंडळाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शांत, संयमी, मितभाषी, हृदयापेक्षा डोक्याचा वापर करणारा म्हणून देवेंद्र फडणवीस यांची ख्याती आहे. त्यांच्यावर वैयक्तिक किती टीका, निंदा, नालस्ती झाली तरी ते नेहमी शांत असतात. आता ते भावनिक आहेत का, भावूक आहेत का, याचं उत्तर निश्चित कुणालाच देता येणार नाही, कारण अत्यंत प्रतिकूल कठीण परिस्थितीत देखील ते संयमी असतात आणि कितीही अनुकूल परिस्थिती असली तरी ते कधी उत्साही फारसे दिसत नाहीत. पण दोन प्रसंगामध्ये मात्र ते खूप भावूक आहेत असं मला दिसून आलं. त्यातला एक प्रसंग असा आहे की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करायचं पक्षानं ठरवलं, देवेंद्रजीनं तो निर्णय मान्य केला. पण ज्यावेळेस त्यांना एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा असं पक्षातर्फे सांगण्यात आल्यावर सागर बंगल्यामध्ये आपल्या वैयक्तिक कक्षात ते गेले. त्यावेळेस त्यांचे दोन्ही डोळे पाणावलेले होते, हे फार मोजक्या लोकांना माहिती आहे. दुसरा एक प्रसंग, त्यांची मुलगी, मला वाटतं नुकतीच आत्ता ती 11वीला असावी, दिग्विजय असं काही तर तिचं नाव आहे. आणि ज्यावेळेस तिनं तिच्या शाळे का कॉलेजमध्ये एका कार्यक्रमात भाषण केलं त्यावेळेस पालक म्हणून, वडील म्हणून देवेंद्र फडणवीस आपल्या पत्नीसह समोर बसलेले होते. त्यावेळेस मात्र त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, पित्याचं वात्सल्य, ममत्व सगळं दिसत होतं. मला वाटतं हा एक प्रसंग सोडला तर सहसा आपल्या भावना ते फारशा अशा व्यक्त करत नाहीत. 2015 साली त्यांनी एक मुलाखत दिली होती. त्यात ते असं म्हणाले होते की प्रशासन माझं ऐकत नाही. आणि 2024 साली प्रशासनानं माझं ऐकावंच लागेल इतका बदल त्यांनी स्वतःत घडवून आणला. ही गोष्ट खूप कौतुकाची आहे. आपल्या येणाऱ्या काळात आपण काय करणार आहोत याचा कार्यक्रम त्यांनी जाहीर करून सर्व मंत्रिमंडळाला कामाला लावलं. दुसरा एक बदल त्यांनी असा केला, हे त्यांच्या कणखर व्यक्तिमत्वाचं एक उदाहरण म्हणून आपल्याला देता येईल, की वर्षानुवर्ष मंत्रालयात ठाण मांडून बसलेले काही मंत्री बदलले, काही मंत्र्यांची खाती बदलली, तरी PA मात्र तेच राहिले, अधिकारी मात्र तिथंच राहिले. पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसनं 2024ला मुख्यमंत्री झाल्यावर हा निर्णय घेतला की या सगळ्या मंत्रालयात ठाण मांडून बसलेल्या, विविध मंत्र्याकडे ठाण मांडून बसलेल्या PAंना, अधिकाऱ्यांना त्यांच्या खात्यात परत पाठवलं. त्यामुळे एक प्रकारे भ्रष्टाचारावर आळा बसला. त्यांच्यासमोर काही कठीण प्रसंग आले. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे नेहमी नेहमी रुसतात, दिल्लीत जाऊन तक्रार करतात, आपल्या कोप भवनात म्हणजे दरेगावला जाऊन बसतात, काहीतरी वक्तव्य करतात. पण याला शांतपणे कधी रागावून, कधी समजून सांगून, कधी दुर्लक्ष करून त्यांनी बरोबर त्यांना हाताळलं. यांच्याच मंत्रिमंडळात एका मंत्र्याचा राजीनामा त्यांना घ्यावा लागला, एका वाचाळ मंत्र्याचं कमी दर्जाचं खातं त्याला द्यावं लागलं, एका मंत्र्याने सिडकोमध्ये आणि हॉटेलमध्ये केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी लावावी लागली. या सगळ्या गोष्टी त्यांना कराव्या लागल्या. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की त्यांनी जातीवादी नेत्याचं भूत बाटलीत बंद केलं. देवाभाऊ, या तुमच्या कृतीला माझा सल्यूट आहे. ते जातीवादी भूत बाटलीत बंदच केलं तुम्ही. आम्हाला देवाभाऊ तुमच्याकडून काही अपेक्षा आहेत, विशेषतः शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती. अजूनही अतिवृष्टीत बाधित शेतकरी आपल्या मदतीची वाट पाहतोय. दुसरी एक गोष्ट आहे, मी सामान्य परिवारातून येतोय. महाराष्ट्रामध्ये शिक्षण खूप महाग झालंय. सामान्य परिवाराला शैक्षणिक फीस परवडत नाही. यावर आपण काहीतरी विचार केला पाहिजे. पार्थ पवार प्रकरणी सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आपल्याकडे लागलेलं आहे. तो व्यवहार रद्द झाला, तो व्यवहार अगोदर झाला, यामध्ये जो मुद्रांक शुल्क भरायचा आहे दंडासहित, तो आम्हाला भरावा लागणारच नाही असं पार्थ पवारच्या कंपनीनं सांगितलं. सगळ्या महाराष्ट्राकडे या गोष्टीचं लक्ष लागलंय की आपण खरंच हे 42 कोटी वसूल करणार आहात का जय पवाराचा लग्नाचा आहेर म्हणून अजितदादाला हे मुद्रांक शुल्क माफ करणार आहात का?
जाता जाता एक गोष्ट मला सांगावीशी वाटते. ती गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून आजपर्यंत कोणत्याही मुख्यमंत्र्याने एवढी वैद्यकीय मदत दिली नसेल तेवढी देवाभाऊच्या काळात आजारी लोकांना, रुग्णांना मिळालेली आहे. यात कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. देवाभाऊ, या तुमच्या कार्याला सलाम. धन्यवाद.